नमस्कार,
S D M किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया झटपट रवा उत्तप्पा. रवा उत्तप्पा बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी रवा लागणार आहे. हा रवा जाड असल्यास आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. बारीक रवा असल्यास मिक्सरमध्ये फिरवून नाही घेतले तरी चालेल. अशा प्रकारे हा रवा आपण फिरवून घेतलेला आहे. आता हा रवा एका वाटीमध्ये घ्यायचा आणि पाऊण वाटी दही यामध्ये मिक्स करायचे. रवा आणि दही चांगले एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत एक वाटी पाणी. आता हे सर्व एकत्र गुठळ्या हे गुठळ्या जाईपर्यंत आपण चांगले हलवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे प्लेन मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपण वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तोवर आपण टोमॅटो टोमॅटो कोथिंबीर आणि मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी वीस मिनिटे झालेली आहेत. अशा प्रकारे आपले मिश्रण तयार आहे. बघा कसे घट्टसर मिश्रण तयार झालेले आहे. यामध्ये आपण थोडेसे पाणी घालून मिश्रण थोडे पातळ करून घेऊया. यानंतर टोमॅटो घालून घेऊया, नंतर मिरच्या घालून घेऊया आणि कोथिंबीर हे सर्व घालून आपण एकत्र करून घेऊया. एक चमचा मीठ घालायचे आहे. चवीनुसार आपण मीठ घालू शकता. अशा प्रकारे हे मिश्रण आपले उत्तप्पा मिश्रण तयार झालेले आहे. तवा गरम करायला ठेवलेला होता. आता यावर आपण थोडेसे तेल फिरवून घ्यायचे आहे आणि उत्तप्पा बनवायला घ्यायचा. अशा प्रकारे उत्तप्पा बनवून घ्यायचा आहे. मुले आवडीने खातील असा हा नाश्ता, अतिशय चविष्ट असा नाश्ता तयार होतो. आवडीने खातील मुले. बाजूने तेल टाकून घ्यायचे आहे जेणेकरून उत्तप्पा पटकन निघेल. अशा प्रकारे आपण उत्तप्पे बनवून घेत आहोत. बघा, अशा प्रकारे तेल टाकल्याने उत्तप्पा पटकन आपण पलटू शकतो. बघा किती छान जाळीदार उत्तप्पा बनलेला आहे या ठिकाणी.
अशा प्रकारे आपला उत्तप्पा या ठिकाणी बनलेला आहे. मैत्रिणींनो, अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी S D M kitchen आणि आर्ट्सला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपले उत्तप्पे तयार आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि <clears throat> recipe कशी वाटली ते कमेंट करायला विसरू नका. S D M kitchen and art चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही रेसिपी बघण्यासाठी आपण दिलेल्या अमूल्य वेळाबद्दल धन्यवाद.